हे बघ, वैशाख पौर्णिमा, बुद्ध पौर्णिमा, भगवान बुद्ध यांची जयंती. त्यांच्या थोडक्यात आपण इतिहास जाणून घेऊ, महत्त्वपूर्ण आहे. नेपाळच्या लुंबिनी ते त्यांचा जन्म झाला. राजपुत्र होते ते, परंतु ज्ञानप्राप्तीसाठी लग्न झालेलं असताना सुद्धा त्यांनी घरदार सोडलं आणि ते बिहारमध्ये आले, भारतात. तिथं बोधगया इथे बोधिवृक्षाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि आपण मिळवलेलं ज्ञान जगात पसरवण्यासाठी, जगाला देण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केली. दीडशेहून अधिक देशांमध्ये बौद्ध जयंती साजरी केली जाते, नावं वेगवेगळे त्या देशांच्या भाषेमध्ये. का चार तत्व बुद्धांनी सांगितली महत्त्वाची, ऐका. प्रेम, मानवता, माणुसकी, शांतता आणि सौहार्द. परंतु आज याच्या जगात फार उलट चित्र दिसत आहे. लक्ष देऊन ऐका. आज पण लहान लहान गोष्टींवर खून होऊन जातात. माणूस मानवाची इतकं निर्दयपणे हत्या करतं, तुकडे करतं, तर तो माणूस एका पशु आहे हे समजत नाही. लहान मुला मुलींची सुद्धा दया येत नाही या नीच लोकांना. एवढा खालच्या स्तरावर हे लोक चालले जातात. किती मानवी मूल्यांचा ऱ्हास झालेला आहे. आणि अजून एक महाभयंकर संकट जगावर आहे, ते म्हणजे तिसरं महायुद्ध, विश्वयुद्ध होण्याचा धोका. हो, इस्रायलचे युद्ध चालू आहे, भयानक युद्ध चालू आहे. इकडे रूस आणि युक्रेनचे युद्ध एवढ्या भयानक स्थितीवर पोहोचले तर केव्हाही तिसरं महायुद्ध होऊ शकतं. केव्हाही तुम्हाला तिसरं महायुद्ध चालू झालं असं ऐकायला मिळू शकतं. आणि सर्व देश आपापले अणुबॉम्ब तयार करत आहे, सर्व देश. आणि महायुद्ध झालंच तर अणुबॉम्बचा वापर होईलच, आणि अणुबॉम्बचा वापर झालाच तर काय भयानक परिणाम होतात, किती प्रलय होतो माहिती आहे सर्वांना. दुसरं महायुद्ध आपल्या माहिती हिरोशिमा नागासाकीवर टाकला होता, तर जग एक मोठ्या प्रलय होईल जगात. तिसरं महायुद्ध झालं तर जगात फार मोठा प्रलय होईल, सर्वीकडे विनाश, विध्वंस दिसेल सर्वीकडे. जे जिवंत आहेत त्यांची सुद्धा हाल होतील. आतापर्यंत या युद्धामध्ये हजारोनी लाखो लोक, निरपराध मुलं, महिला, माणसं मारली गेली आहेत, लाखो, हजारो नाही. तिकडं चीन आणि तायवानमध्ये सुद्धा वादविवाद वाढत चालले आहेत. केव्हाही जगावर आता तिसरा महायुद्धाचे संकट ओढावणार आहे. महायुद्ध झालं म्हणजे महागाई भयानक वाढते, तेव्हा बचत करा, बचत करा. आणि आता भ-, भगवान बुद्धांना आपण सर्वांनी एकच प्रार्थना करू, तुम्ही जो आम्हाला प्रेम, शांतता, अहिंसा, माणुसकी शिकवली आहे ती या जगात कमी कमी होऊन नष्ट होताना दिसत आहे. तेव्हा तातडीने हे सर्व युद्ध थांबवा, तातडीने हे युद्ध थांबवा आणि जगाला एक प्रेमाच्या शांततेचा मार्ग दाखवा. आपण मनापासून प्रार्थना केली तर भगवान बुद्ध नक्कीच आपला ऐकतील. शांततेचे दूत आहेत ते, प्रेमाचे दूत आहेत ते. आणि आपण एक प्रतिज्ञा सुद्धा करू या शुभ दिनी. करणार प्रतिज्ञा, तुमचे जीवनच बदलून जाईल. काही झालं तरी मी सत्य आणि अहिंसा यांच्या मार्ग सोडणार नाही. माझ्या आयुष्यात काही झालं तरी मी सत्य अहिंसा यांच्या मार्ग सोडणार नाही. आणि माणुसकी, मरेपर्यंत माणुसकी दाखवू, मी दुसऱ्यांना मदत करू निस्वार्थीपणे. प्रेम, सत्य, माणुसकी शांतपणे जीवन घालवू, हे बुद्धाने आपल्याला सांगितलं आहे. तर प्रार्थना करा गौतम बुद्धांना मनापासून, हे युद्ध थांबवा, माणुसकीचे राज्य स्थापित करा जगामध्ये आणि स्वतःमध्ये सुद्धा बदल घडवून आणा. काहीतरी चांगला संकल्प प्रतिज्ञा करा, शेअर करा आजचा विचार, जास्तीत जास्त चांगला विचार शेअर करा आणि अलर्टवर राहा. बातम्या पाहत जा, रोज काय जगामध्ये घडतं आहे बातम्या पाहत जा, शेअर करा चांगले विचार. बुद्ध जयंती निमित्त तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.